संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. रयत शिक्षण संस्थेच्या सांगलीतील भव्य वास्तूचे बांधकाम प्रगतीपथावर - जे. के. जाधव. पहिल्या मजल्याच्या स्लॅब कास्टिंगचे पूजन संपन्न. रयत शिक्षण संस्था व दी रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, सातारा यांच्या संयुक्त मालकीच्या सांगली येथील नूतन इमारत बांधकामाचा पहिला मजला स्लॅब कास्टिंगचा पूजन समारंभ नुकताच उत्साहात संपन्न झाला. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे. के. जाधव यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सांगलीत साकारली जाणारी रयत शिक्षण संस्थेची ही भव्य वास्तू संस्थेच्या कार्याला अधिक बळकटी देणारी ठरणार आहे, असे यावेळी जे. के. जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. या स्लॅब कास्टिंगच्या वेळी रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे. के. जाधव, जनरल बॉडी सदस्य एस. वाय. जाधव, विभागीय अधिकारी अशोक शिंदे, सहाय्यक विभागीय अधिकारी Anthony D'Souza, Rayat bank branch manager Suresh Pol, संस्था इंजिनियर संग्राम महाडिक, लालासो महिंद तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या या नव्या वास्तूमुळे सांगली परिसरातील शैक्षणिक व सामाजिक कार्यास अधिक चालना मिळणार असल्याचा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला.
रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागामध्ये सांगली या ठिकाणी स्टँडच्या मोक्याच्या जागेमध्ये 4 कोटी 57 लाख रुपयाची आपण रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग आणि रयत कोऑपरेटिव्ह बँक या दोघांच्या सहकार्यानं तिथं आपण बिल्डिंग बांधतोय. गेली 3-4 वर्ष झालं आता प्लॅनिंग चाललेलं आहे. 4 मजली इमारत असून त्याच्या पहिल्या मजल्याचा शुभारंभ परवाच आम्ही केलेला आहे आणि ते काम एक 4-6 महिन्यामध्ये पूर्ण करून त्या ठिकाणी नवीन वास्तूमध्ये दक्षिण विभागाचा कार्यकाल म्हणजे पूर्ण संपूर्ण ऑफिस तिथं दक्षिण विभागाचं रयत शिक्षण संस्थेचं चालू होईल आणि अतिभव्य अशी इमारत असून त्या ठिकाणी सुसज्ज अशा त्या इमारतीमध्ये रयत कोऑपरेटिव्ह बँक आणि रयत शिक्षण संस्थेचं दक्षिण विभागाचं मेन ऑफिस त्या ठिकाणी चालू होत आहे आणि ते रयतचं ऑफिस एक आदर्श ऑफिस असेल. साताऱ्यानंतर विभागात स्वतःच्या मालकीचं रयत शिक्षण संस्थेचं ऑफिस बांधणारा हा दक्षिण विभाग हा पहिलाच आहे आणि ते ऑफिस ही अत्यंत सुसज्ज अशा रीतीनं कॉर्पोरेट करण्याचा मानस दक्षिण विभागातील सर्व मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, जनरल बॉडी सदस्य यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे आणि ते काम अगदी एकदम जोरात चालू आहे. कॉन्ट्रॅक्टर अजय पाटील म्हणून आहेत, ते काम करण्यात तत्पर असल्यामुळं लवकरच ते काम पूर्ण होईल आणि रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाची इमारत पूर्ण होईल.